राजकारण म्हटलं की प्रचार, सभा, भाषणं, आरोप प्रत्यारोप, पण याच राजकारणातही काही गोष्टी मनाला भिडणाऱ्या असतात. अशाच एका प्रेमळ आणि श्रद्धेच्या गोष्टीने सध्या महाराष्ट्रात सगळ्यांचं लक्ष वेधलं आहे. जालन्यातील आमदार arjun khotkar आणि त्यांच्या पत्नी seema khotkar यांच्या श्रद्धेचा आणि नवसाचा प्रसंग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. गेल्या काही महिन्यांपूर्वी पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. खास करून महिलांनी दिलेला जोरदार पाठिंबा या विजयात महत्त्वाचा ठरला. लाडकी बहीण योजनेमुळं महिलांमध्ये सरकारविषयी विश्वास निर्माण झाला. याच निवडणुकीत जालन्यात चुरशीची लढाई पाहायला मिळाली. एकीकडे शिवसेनेचे arjun khotkar आणि दुसरीकडे महाविकास आघाडीचे kailas gorantyal. ही निवडणूक म्हणजे जणू प्रतिष्ठेचीच लढाई होती. या सगळ्या गोगाटांमध्ये एक स्त्री शांतपणे श्रद्धेने आपल्या नवऱ्यासाठी देवाकडे साकडं घालत असते. माझा नवरा पुन्हा आमदार व्हावा आणि यासाठी ती नवस करते. जर माझा नवरा आमदार झाला तर मी तिरुपती बालाजीला केस दान करीन. ही स्त्री असं नवस करणारी दुसरी तिसरी कोणी नसून जालन्याचे आमदार arjun khotkar यांच्या पत्नी seema khotkar आहेत. श्रद्धा ही अशी गोष्ट आहे जी माणसाला कोणत्याही परिस्थितीत आशेचा किरण दाखवते. seema khotkar यांनी नवस बोलला आणि पती arjun khotkar पुन्हा एकदा जनतेच्या प्रेमामुळे आमदार झाले. जणू त्या नवसाला बळ मिळालं आणि इच्छापूर्ती झाल्यावर seema khotkar यांनी शब्द पाळत त्या तिरुपती बालाजीच्या चरणी त्यांनी आपले सुंदर काळेभोर केस अर्पण केले. या घटनेचा फोटो स्वतः arjun khotkar यांनी सोशल मीडियावर शेअर केला. त्यात ते आणि त्यांची पत्नी सीमा दोघेही दिसतात. या फोटोंसह त्यांनी लिहिलेलं एक वाक्य विशेष लक्ष वेधून घेतं. मी आमदार व्हावं ही माझ्या पत्नीची मनापासून इच्छा होती, ती पूर्ण झाली आणि आम्ही मिळून नवस फेडला. हा क्षण म्हणजे केवळ एक राजकीय विजय नव्हता, तर तो होता एका पती पत्नीच्या नात्यातील श्रद्धेचा, प्रेमाचा आणि समर्पणाचा एक सुंदर दर्शन घडवणारं चित्र. हे फोटो आणि पोस्ट सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली असून अनेकांनी या भक्तिभावाला सलाम केलाय. seema khotkar यांनी केस दान केल्याची बातमी ही केवळ एक धार्मिक कृत्य न राहता ती एका नात्यातील भावनिक बंधाची साक्ष ठरली आहे. एका पत्नीने नवऱ्याच्या यशासाठी देवाकडे प्रार्थना केली आणि यश प्राप्तीनंतर त्या बदल्यात स्वतःच्या सौंदर्याचा एक भाग अर्पण केला. arjun khotkar हे गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात सक्रिय आहेत. जनतेसोबत त्यांचा थेट संपर्क आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये त्यांची लोकप्रियताही मोठी आहे. पण त्यांच्या यशामागे त्यांच्या पत्नींचा आशीर्वाद आणि मनापासून केलेली प्रार्थना देखील कारणीभूत ठरते, हे त्यांनी अगदी मनापासून कबूल केलं आहे. आजच्या स्पर्धेच्या आणि स्वार्थी जगात अशी नाती बघायला मिळणं दुर्मिळ झालं आहे. नवस, श्रद्धा आणि प्रेमाची ही गोष्ट प्रत्येकाला थोडा वेळ थांबवते, विचार करायला लावते आणि नात्यांमधील अस्सल भावनांची आठवण करून देते. नवरा माझा नवसाचा हे फक्त एक वाक्य न राहता आजच्या काळात श्रद्धेचं, प्रेमाचं आणि जिव्हाळ्याचं प्रतीक बनलंय आणि seema khotkar यांचं हे केसदान हे त्या श्रद्धेचं सोनं झालंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.